परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील प्रतिकात्मक भारतीय संविधानाच्या विटंबने प्रकरणी आणि या परभणी येथील पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना अटक करून गुन्हा दाखल केला आणि पोलीस कोठडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी परभणी प्रकरणातील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी उद्या दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. म्हणून त्याचप्रमाणे लोहा शहरातील सर्व संविधानप्रेमी जनतेच्या वतीनं व आंबेडकरी जनतेच्या वतीनं उद्या लोहा शहर बंदचे निवेदन आज पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन लोहा यांना देण्यात आलेले आहे. म्हणून लोहा शहरातील सर्व व्यापारी बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो की उद्या दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी लोहा शहरातील संपूर्ण व्यापारी बाजारपेठ बंद ठेवून सर्व व्यापारी बांधवांनी, व्यापारी संघटनांनी आमच्या या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी निषेधार्थ लोहा शहर बंद ठेवून त्यांना उद्या आदरांजली वाहण्यात येणार आहे. म्हणून लोहा शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून या बंदमध्ये सहभागी व्हावे असे मी आपणास विनंती करतो. जय भीम.